नमस्कार मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बैठक झाली आणि त्या बैठकीत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने जवळजवळ 15% भाडेवाढीला मान्यता दिली. लाडकी बहीण योजना असेल, त्याच्यानंतर वृद्धांसाठीच्या ज्या नवीन नवीन योजना चालू केल्या असतील, प्रवासी यात्री योजना, 75 वर्षावरच्या वृद्धांना मोफत प्रवास असेल, बहिणींना 50% सवलत असेल, ह्या गोष्टीचं उत्पादन वाढलं आहे आणि त्याच्यामुळं तसेच डिझेल असेल किंवा बाकीचे जे सुट्टे सुट्टे पार्ट असतील बसगाड्याचे, ते वाढल्यामुळे आम्ही बसची दरवाढ करत आहोत असं काल सांगण्यात आलं. तर ती भाडेवाढ किती झाली हे आपण बघणार आहोत. साधारणतः जी भाडेवाढ आहे बसची ती 6 किलोमीटर प्रति टप्पा अशी गणली जाते. तर पहिल्यांदा जुने दर आणि नंतर नवीन दर असे आपण चार्ट तयार केला आहे. साधी बस जी आहे ती साधी बसची पहिल्यांदा प्रतिटप्पा 6 किलोमीटरला 8.70 रुपये असं असायचं, ते आता 11 रुपये होईल. निम आरामसाठी पहिल्यांदा असायचं 11.85 रुपये, ते आता 15 रुपये होईल. शिवशाहीसाठी ACसाठी पहिलं असायचं 12.35 रुपये, ते आता 16 रुपये होईल. शिवनेरीसाठी ACसाठी पहिले असायचे 18.50 रुपये, ते आता 23 रुपये होईल. शिवनेरी स्लीपर ACसाठी पहिले 22 रुपये होते, ते आता 28 रुपये होईल. आणि ई शिवाई ACसाठी 13 रुपये 20 पैसे जुनं भाडं होतं, ते आता 17 रुपये 20 पैसे होईल. तर साधारणतः अशा प्रकारचं ही भाडेवाढ झालेली आहे.